उदात्त गुणांना प्रेरणा देणारे आणि उन्मत्त झालेल्यांची चिरफाड करणारे पुस्तक लय भारी कोल्हापुरी या माझ्या कथासंग्रहामधून सदरची कथा घेतलेली आहे. कथेचे नाव आहे ऑडिटर. सर, आपल्या शाळेच्या अकाउंट इन्स्पेक्शनसाठी ऑडिटर येणार आहेत. तुमच्याकडे मोटरसायकल आहे, स्टँडवर जाऊन ऑडिटर साहेबांना जरा घेऊन या, आमचे मुख्याध्यापक मला म्हणाले. मी लगेचच हिरो होंडा गाडी घेऊन स्टँडवर आलो. कोल्हापूर राधानगरी एसटीतून हातात मोठी बॅग घेतलेले साहेब खाली उतरले व इकडे तिकडे पाहू लागले. मी पटकन पुढे झालो आणि म्हणालो, साहेब, मी मानकर सर, तुम्हाला शाळेकडे न्यायला आलोय. कसे आलात तुम्ही? त्यांनी विचारले. मी मोटरसायकल आणली आहे साहेब, मी म्हणालो. मोटरसायकल? त्यांनी प्रश्नांकित चेहऱ्यानं विचारलं. होय साहेब, हायस्कूल जवळच आहे, मी म्हणालो. बरं असू दे, चला, असं म्हणून ते मोटरसायकलवर बसले. मी त्यांना शाळेत घेऊन आलो. मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये आलो. त्यांना पाहताच मुख्याध्यापक उठून उभे राहिले. या या साहेब, मुख्याध्यापकांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांना आपली खुर्ची बसायला दिली. तुम्ही आमची सोय कुठं केली आहे? साहेबांनी पहिलाच प्रश्न केला. साहेब, इथूनच एक 5-6 किलोमीटर अंतरावर राधानगरी डॅम आहे, तिथल्या रेस्ट हाऊसवर तुमची सोय केली आहे. आपण तिकडच जाऊया फार तर, मुख्याध्यापक म्हणाले. तुम्ही मानकर सरांच्या मोटरसायकलवर बसा, मी एक दुसरी मोटरसायकल घेतो, मुख्याध्यापक म्हणाले. मोटरसायकलवरून मी येणार नाही, एखादी कार आहे का बघा, साहेब म्हणाले. साहेब, आमच्याकडं कुणाकडंच कार नाही आहे, मुख्याध्यापक म्हणाले. अरे मग टॅक्सी बोलवा, साहेब म्हणाले. साहेब, इथे टॅक्सीची व्यवस्था नाही आहे, मुख्याध्यापक म्हणाले. अरे मग रिक्षा तरी बोलवा, साहेब वैतागून म्हणाले. साहेब, हे खेडेगाव, इथं रिक्षा कुठं असणार? तुम्ही माझ्या हिरो होंडा मोटरसायकलवर बसा, मोटरसायकल नवीनच आहे, तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही, एकदम सुरक्षित आणि सुखरूप घेऊन जातो बघा, मी त्यांना म्हणालो. साहेब नाईलाजानं माझ्या मोटरसायकलवर बसले. त्यांची बॅग वगैरे मुख्याध्यापक व क्लार्क यांनी घेतली. आम्ही चौघे रेस्ट हाऊसवर पोचलो. रूममधल्या गादीवर साहेब ऐसपैस बसले आणि मला म्हणाले, सर एक कागद घ्या, मी सांगतो ते मटेरियल घेऊन या. मी कागद घेतला.
त्यांनी सांगायला सुरुवात केली. आखीव कागद, बिनआखीव कागद, लाल आणि काळ्या शिसपेन्सिल्स, खोड rubber, rubber bands, tag, stapler, files, paperweight, टाचणी बॉक्स, शिक्क्यांचं पॅड, लाल, हिरवा, काळा, निळा पेन, रिफिल्स आणा, सेफ्टी पिनास आणा. एवढं सगळं सांगून झाल्यानंतर मी त्यांना विचारलं, खायला काय आणू साहेब? केळी, द्राक्षे, सफरचंद, उकडलेली अंडी, थोडी चटणी आणि मीठ पण आणा, साहेब म्हणाले. आणि काय साहेब? मी विचारलं. सध्या एवढं नाश्त्यासाठी पुरे, नंतर मी जेवण घेईनच, साहेब म्हणाले. आणि हो, रात्रीची यादी मी संध्याकाळी देईन. आणि साहेबांनी स्वतःशीच स्मित केलं. थोड्याच वेळात आम्ही सर्व सामान आणि ऑडिटचे कागद साहेबांच्या समोर ठेवले. खाण्याचं साहित्य माझ्या डाव्या बाजूला ठेवा, ऑडिटचं कागद माझ्या उजव्या बाजूला ठेवा, साहेब म्हणाले. त्याप्रमाणे टेबलावर आम्ही मांडणी केली. मग मात्र चष्मा लावून साहेबांनी ऑडिटचं काम सुरू केलं. उजव्या हातानं लाल पेन्सिलनं ते टीका करत होते व डाव्या हातानं एक एक उघडलेलं अंड चटणी मीठ लावून तोंडात टाकत होते. मध्ये मध्ये एखाद दुसरं केळ सोलून खात होते किंवा द्राक्षे तोंडात टाकीत होते. साहेब, चहा वगैरे सांगू का? मी थोड्या वेळानं त्यांना हळूच विचारलं. चहा नको, कोका कोला, स्प्राईट किंवा थम्सअप सांगा. मी त्यांना स्प्राईटची मोठी बाटली आणून दिली. दुपारी 2 पर्यंत साहेबांनी उकडलेली 16 अंडी, 1 किलो द्राक्षे, अर्धा डझन केळी व 1-2 सफरचंद एवढी न्याहारी आटोपली. सर, आता मला शाकाहारी जेवण सांगा, संध्याकाळी मी मांसाहारी जेवीन, साहेब म्हणाले. 3-3:30च्या दरम्यान साहेब शाकाहारी जेवले. थोडी विश्रांती घेऊन त्यांनी ऑडिटचं काम पुन्हा सुरू केलं. यावेळी मात्र त्यांचे दोन्ही हात फक्त ऑडिटचंच काम करत होते. संध्याकाळी 7च्या दरम्यान साहेबांनी मला बोलावलं आणि विचारलं, सर, संध्याकाळी तुम्ही जेवणासाठी कसली ऑर्डर दिली आहे? साहेब, मांसाहारी सर्व पदार्थ इथं मिळतात. मटण, मासे, गावरान चिकन, तुम्हाला जे हवे ते मिळेल, मी म्हणालो. सर, मग असं करा, माझ्या ताटात तिन्ही प्रकार असू देत, साहेब म्हणाले. ठीक आहे, मी म्हणालो. सर, इथं शॅम्पेन मिळते काय? साहेबांनी हळूच विचारलं. शॅम्पेन मिळणार नाही साहेब, मी म्हणालो. मग वाईन मिळेल काय? साहेबांनी पुन्हा विचारलं. साहेब, इथं वाईन पण मिळणार नाही, मी म्हणालो.
मग स्कॉच, होडका, वॅट 69 तरी? साहेबांनी विचारलं. साहेब, इथं एकच बार आहे, बघूया काय मिळतंय, मी म्हणालो. नंतर त्यांनी मला व्हिस्कीची बरीच मोठी यादी दिली. मी त्यांना एवढंच म्हणालो, जी चांगली असेल ती व्हिस्की मी घेऊन येतो. ठीक आहे, येताना सोडा, बर्फ, फरसाण, खारी डाळ, चिकन 65, चिकन मंचुरियन यापैकी काय जे मिळेल ते स्नॅक्ससाठी घेऊन या, साहेब म्हणाले. मी मुख्याध्यापकांना भेटलो आणि म्हणालो, सर, साहेब अशा काही ड्रिंक्सची ऑर्डर द्यायला लागलेत की ज्या इथं मिळत पण नाहीत. सर, काहीतरी करा आणि त्यांना जे पाहिजे ते आणून द्या. त्यांना आपण नाराज करायचं नाही. ते नाराज झाले आणि एखादा ॲटम ऑडिटमध्ये डिसअलाव केला तर आपण लाखाला पालथी पडू, रिकव्हरीला तोंड द्यावं लागेल, मुख्याध्यापक म्हणाले. मलाही ते पटलं. मी त्यांना रॉयल स्टॅग व्हिस्की, बर्फ, सोडा, स्नॅक्स आणून दिलं. 8च्या दरम्यान साहेब प्यायला बसले. ग्लासमध्ये व्हिस्कीचा पेग ओतून त्यात सोडा आणि बर्फ घालून साहेब 2 घोटात ग्लास रिकामा करत होते. मध्ये मध्ये चिकनचा तुकडा खात होते. नंतर त्यांनी ग्लासमध्ये सोडा घालायचं बंदच केलं आणि कोरी व्हिस्की प्यायला चालू केली. हळूहळू साहेबांनी शर्ट काढून ठेवला, पॅन्ट काढली, अंडरपॅन्ट व बनियनवर बसून ते दारू पिऊ लागले. नंतर त्यांनी मला हाक मारली आणि म्हणाले, सर जरा फॅन लावता, खूपच उकडायला लागलंय. मी फॅन लावला. मग मात्र साहेब हळूहळू नागासारखे डुलायला लागले. साहेब, मटण लावायला सांगू काय? मी विचारलं. त्यांनी फक्त मान डोलावली. जेवण आलं. साहेब दोन्ही हातांनी जेवायला लागले. कधी चिकन, कधी मटण, तर कधी माशावर ताव मारायला लागले. निमर्ध जेवण होताच त्यांचे डोळे आपोआप मिटायला लागले. ते पेंगायला लागले. शेवटी त्यांचा तोल गेला व ते ताटात पडले. त्यांच्या चेहऱ्याला भात, रस्सा, मटणाचे तुकडे चिकटले. त्यांना शुद्ध राहिली नाही. मी त्यांना ताटावरून उठवले. साहेब उठा, बस करा, तुम्हाला झोप आली आहे, चला आणि हात धुवून गादीवर पडा, बरं वाटेल. असं म्हणून त्यांना हात आणि तोंड धुवायला लावून गादीवर झोपवले. थोड्याच वेळात ते घोरू लागले. सकाळी 9 वाजता जाऊन पाहतो तो साहेब एकदम फ्रेश, आंघोळ वगैरे करून कपडे तयार करून झाले होते. त्यांनी चहा वगैरे घेतला. नंतर ते टेबलाजवळ गेले. त्यांनी आपल्या बॅगेची चेन उघडली व टेबलावर असलेल्या सर्व वस्तू बॅगेमध्ये ढकलल्या आणि बॅगेची चेन लावली. अशा तऱ्हेनं टेबल रिकामा झाला.
माझ्याकडे वळून ते म्हणाले, सर तुमचं ऑडिट पूर्ण झालं, आता पाकिट तेवढं द्या. पाकिट? कसलं पाकिट? मी विचारलं. तुम्हाला पाकिट माहीत नाही? तुमच्या मुख्याध्यापकांना विचारा, त्यांना माहीत आहे, साहेब म्हणाले. थोड्याच वेळात मुख्याध्यापक आले. त्यांनी येताना पाकिट करूनच आणलं होतं. पाकिट साहेबांच्या हवाली केलं. साहेब, हे तुमचं पाकिट, पुन्हा या, मुख्याध्यापक म्हणाले. साहेबांनी पाकिट उघडून नोटा मोजल्या, पुन्हा पाकिटात घातल्या आणि पाकिट खिशात ठेवीत मला म्हणाले, सर मला स्टँडवर सोडा. मी साहेबांना मोटरसायकलवर घेतले. स्टँडवर आलो. त्यांना तिथल्या बाकावर बसायला सांगितले. साहेब बसा इथं, आत्ता कोल्हापूर गाडी येईल, मी चलतो, असं म्हणून मी मोटरसायकलला किक मारली. तिथं त्यांच्याजवळ एक मिनिट सुद्धा थांबायची माझी इच्छा झाली नाही. Thank you.